तारीख होती 25 सप्टेंबर 1998. सगळीकडे कॅमेरे लागले होते. लोकांची तोबाबक गर्दी जमली होती. तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर भीती, कुतूहल आणि उत्सुकता स्पष्ट दिसत होती. एक व्यक्ती हातात कागदपत्र घेऊन ठाम चेहऱ्याने उभी होती, तर तिच्यासमोर तितक्याच ठाम चेहऱ्याने एक दुसरी व्यक्ती बसलेली होती. आजूबाजूला त्यांच्या अनुयायांचा जमाव बसलेला होता आणि मग उभी असलेली व्यक्ती एकामागून एक प्रश्न विचारायला लागली, तर समोरची व्यक्ती न घाबरता त्याची उत्तरं द्यायला लागली. मंडळी, हे दोघं व्यक्ती कोण होते ठाऊक आहे का? एक होते जगद्गुरू नरेंद्र महाराज आणि दुसरे होते महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक डॉक्टर Narendra Dabholkar. होय, हा होता दोन विरुद्ध विचारसरणींचा थेट युक्तिवाद. एका बाजूला श्रद्धा, भक्तीचं प्रतीक आणि दुसऱ्या बाजूला विज्ञान, विवेक आणि तर्कशक्तीचा पुरस्कर्ता. हा सामना बघायला कित्येक लोक जमले होते. पण प्रश्न असा की 27 वर्षांपूर्वी झालेल्या या ऐतिहासिक युक्तिवादात खरं तर कोण जिंकलं आणि कोण हरलं आणि शेवटी निष्कर्ष काय निघाला होता, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी कुंती शिंदे आणि तुम्ही बघत आहात नेमका मुद्दा काय. मंडळी, Narendra Dabholkar हे नाव म्हणजे महाराष्ट्रातील विज्ञाननिष्ठ चळवळीचं प्रतीक. साताऱ्यात 1 नोव्हेंबर 1945 रोजी जन्मलेले दाभोळकर हे MBBS doctor होते. तरुणपणी ते उत्तम हॉकीपटूही होते, पण आयुष्यभर डॉक्टरी करण्याऐवजी समाजप्रबोधनाची वाट त्यांनी निवडली. अंधश्रद्धा, जादूटोणा, खोटे बाबी, बळी देण्यासारख्या प्रथांविरुद्ध त्यांनी उघडपणे आवाज उठवला. 1989मध्ये त्यांनी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना केली आणि गावोगावी जाऊन साध्या भाषेत विज्ञान समजावून सांगणं, लोकांना प्रश्न विचारायला प्रवृत्त करणं, अंधश्रद्धेविरुद्ध उभं राहायला तयार करणं हे त्यांचं प्रमुख काम होतं. लेखनातूनही त्यांनी मोठं योगदान दिलं. त्यांची प्रसिद्ध पुस्तकं समाजाला अंधश्रद्धेची घाण किती खोलवर पसरली आहे हे दाखवतात. अंधश्रद्धा निर्मूलन विधेयकासाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला. या विधेयकाला अनेक अडथळे आले, पण ते डगमगले नाहीत. दुर्दैवाने 20 ऑगस्ट 2013 रोजी पुण्यात सकाळच्या फिरायला जात असताना दोन अज्ञात मारेकऱ्यांनी त्यांच्यावर गोळ्या झाडून हत्या केली. त्यांच्या मृत्यूनंतर लगेचच महाराष्ट्रात अंधश्रद्धा प्रतिबंधक कायदा लागू झाला. मंडळी, आज दाभोळकर हे फक्त नाव नाही तर एक विचार आहेत. विवेकवाद, प्रश्न विचारण्याची हिंमत आणि विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन हेच त्यांचे खऱ्या अर्थाने वारसदार समाजाला देणं आहे. तर दुसरीकडे नरेंद्र महाराज यांचे मूळ नाव नरेंद्र सुर्वे. सुरुवातीला त्यांनी ग्रामसेवक म्हणून नोकरी केली, पण त्यांची ओढ अध्यात्माकडे होती. कालांतराने त्यांनी पूर्णपणे अध्यात्माच्या मार्गावर पाऊल टाकलं.
1990च्या दशकात ते सद्गुरू नरेंद्र महाराज म्हणून महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेरही प्रसिद्ध झाले. 2005मध्ये अयोध्येत झालेल्या अखिल भारतीय आखाडा परिषदेने त्यांना जगद्गुरू ही उपाधी दिली. त्यानंतर त्यांची ओळख जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज अशी झाली. रत्नागिरी जिल्ह्यातील नाणीज या गावात त्यांचं भव्य मठ आहे. इथे दरवर्षी लाखो भक्त येऊन दर्शन घेतात. मठातून अन्नदान, शिक्षण, आरोग्यसेवा, गरिबांना मदत, व्यसनमुक्ती यासारखी समाजोपयोगी कामं केली जातात. नरेंद्र महाराजांच्या भक्तांमध्ये सामान्य लोकांपासून ते मोठमोठे राजकीय नेते मंडळी आहेत. त्यांच्या प्रवचनांमध्ये भक्ती, धर्म, शिक्षणाबरोबरच व्यवहारात प्रामाणिकपणा, साधना आणि समाजसेवा यावर विशेष भर असतो. मंडळी, हे दोघं म्हणजे दोन वेगळ्या विचारसरणींची दोन वेगळी टोकं. एकीकडे होते श्रद्धा, अध्यात्म आणि भक्तीचं प्रतिनिधित्व करणारे जगद्गुरू नरेंद्र महाराज, तर दुसरीकडे होते विज्ञान, विवेक आणि तर्कशक्तीचं प्रतिनिधित्व करणारे डॉक्टर Narendra Dabholkar. पण असा प्रश्न पडतो ना की हा युक्तिवाद झाला तरी का? तर मंडळी, त्या काळात महाराष्ट्रात अंधश्रद्धा, चमत्कार आणि देवत्वाच्या दाव्यांवर मोठ्या प्रमाणात वाद सुरू होते. अनेक लोक म्हणायचे की भक्तीच्या मार्गाने सगळे प्रश्न सुटतात, तर दुसरीकडे डॉक्टर दाभोळकरसारखे लोक सांगत होते की विज्ञान, पुरावे आणि तर्काशिवाय कुठलीही गोष्ट मान्य करता येत नाही. यामुळेच दोन्ही बाजू एकमेकांसमोर आल्या. श्रद्धा विरुद्ध विवेक, अध्यात्म विरुद्ध विज्ञान, आणि यावर खुला युक्तिवाद रंगला. त्याचा व्हिडिओसुद्धा यूट्यूबवर व्हायरल झालाय. त्यात नरेंद्र महाराज आणि Narendra Dabholkar एकमेकांसमोर होते. त्या व्हिडिओत दाभोळकर नरेंद्र महाराजांना प्रश्न विचारत होते. व्हिडिओच्या सुरुवातीला महाराज म्हणतात की जर तुम्ही व्हिडिओ शूटिंग करत असाल तर लेखी देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तुम्ही मला तोंडी प्रश्न विचारा आणि मी तुम्हाला तोंडी उत्तर देतो. ते असं म्हटल्यावर डॉक्टर दाभोळकर प्रश्न करतात, श्री नरेंद्र महाराज ट्रस्ट नाणीजतर्फे प्रकाशित नरेंद्र लीलामृत हे पुस्तक अधिकृत मानता येतं का? त्या पुस्तकाच्या प्रस्तावनेत असं म्हटलं आहे की नरेंद्र महाराज हे गजानन महाराजांचे अवतार आहेत. यासाठी नरेंद्र महाराज स्वतःला गजानन महाराजांचे अवतार मानतात का? यावर नरेंद्र महाराज उत्तर देतात की प्रकाशित केलेल्या पुस्तकात ट्रस्टचे अधिकृत मत नाही. शिवाय आम्ही स्वतःला गजानन महाराजांचे अवतार कधीच समजतच नाही, तर गजानन महाराज संस्थानाने केलेला खुलासा त्यांचा वैयक्तिक खुलासा आहे, त्यावर माझं काही मत नाही. यानंतर दाभोळकर दुसरा प्रश्न विचारतात, लीलामृत या पुस्तकात 19व्या अध्यायात सौ माधवी मोहन लिंबईंना फटका मारला आणि त्यानंतर त्यांच्या त्वचेचे पांढरे डाग बरे झाले असा उल्लेख आहे. पण सौ लिंबई यांनी हा मजकूर खोटा असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळे नरेंद्र महाराजांनी खोटा दावा का केला आणि एखाद्या व्यक्तीला असा फटका मारणं योग्य आहे का? तर त्यावर महाराज उत्तर देतात, मी चमत्कार करतो असा दावा कधीच केलेला नाही आणि मी लिंबई वहिनींना कधी फटकाही मारलेला नाही. लीलामृत हे लोकांना आलेल्या अनुभूतीचं कथानक आहे.
यानंतर दाभोळकर विचारतात, या पुस्तकात म्हटलंय की महाराजांनी मृत झालेल्या व्यक्तींना पुन्हा जिवंत केलं. डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं होतं, पण महाराजांनी त्यांना जिवंत केलं. याबाबतचा पुरावा समितीने मागितला पण मिळाला नाही. जर या बैठकीत महाराजांनी पुरावा दिला नाही तर दावा खोटा ठरेल. यावर महाराज म्हणाले, हा दावा आम्ही केलेला नसून भक्तांचा आहे, म्हणून पुरावा देण्याचा प्रश्नच येत नाही. यानंतर दाभोळकर पुढे म्हणाले, काही भक्तांच्या डोक्यावरचे गेलेले केस महाराजांनी परत आणलेत असं म्हटलंय. आम्ही टक्कल पडलेली माणसं देतो, त्यांच्यावर केस आणून दाखवा. जर केस आले तर समिती महाराजांचे शिष्यत्व पत्करेल, पण जर तसं झालं नाही तर महाराजांनी लोकांची दिशाभूल केल्याबद्दल माफी मागावी. यावर महाराज हसत म्हणाले, हे वारंवार त्याच प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत. मी कधीच चमत्कार केल्याचा दावा केलेला नाही. हे दावे माझे नसून भक्तांचे आहेत, म्हणून मी कुठलीही माफी मागणार नाही. म्हणजेच मंडळी, महाराजांनी स्वतःला चमत्कार करणारा मानायलाच नकार दिला होता, तर दुसरीकडे दाभोळकर मात्र ठामपणे म्हणत राहिले, पुरावा द्या, अन्यथा दावा खोटा आहे. आणि हाच सारा युक्तिवाद जशाचा तसा आजही तुम्ही महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या अधिकृत यूट्यूब अकाउंटवर पाहू शकता. हा व्हिडिओ तिथे अपलोड केला आहे आणि लाखो लोकांनी तो पाहिलाही आहे. तर मंडळी, तुम्ही हा श्रद्धाविरुद्ध विवेकाचा युक्तिवाद बघा आणि त्यात कोण जिंकलं आणि कोण हरलं हा निर्णय आम्ही तुमच्यावर सोडलाय. कॉमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि नेमका मुद्दा कायला सबस्क्राईब करायला विसरू